आज आपण बघा एक खेळ घेणार आहे. काय घेणार आहे? खेळ घेणार आहे. आणि खेळाचं नाव काय सांगू का? सांगू खेळाचं नाव काय आहे? खेळाचं नाव आहे खजिना शोध. काय नाव आहे? बघा, आपल्या इयत्ता तिसरीच्या पुस्तकात जो आहे का नाही धडा, हा त्याचा खजिना शोध घ्यायचा आहे. मी तुम्हाला का दोन गट करणार आहे. किती गट करणार आहे? दोन गट करणार आहे. आणि दोन गट केल्यानंतर त्या दोन गटांना काय करायचं आहे? त्या दोन गटातल्या प्रत्येक गटानं काय करायचं आहे? तो खेळ खेळायचा आहे आणि तो खजिना शोधायचा आहे. आणि खजिना शोधताना काय करायचं आहे? अगदी व्यवस्थित दोन गट केल्या ते तर एका गटातला दुसऱ्या गटात मिक्स व्हायचं नाही, अजिबात मिक्स व्हायचं नाही. हा, आणि काय करायचं? व्यवस्थित खेळायचा. मी दोन गट करणार आता. ओके, करूया. हा, पहिला गट बघा, तू उभा राहा, तू उभा राहा. आता हे दोन गट प्रमुख असतील. ह्या गटात दुर्वा जा तू, चल इकडं, तू दुर्गा इकडं थांब. तू उठ सिद्धी, तू ह्या गटात जा. आरू, तू त्या गटात जा. तू उठ, तू या गटात जा. तू उठ रे, हा, तू या गटात जा. आरुष, तू त्या गटात थांब. तू उठ वरद, तू ह्या गटात थांब. आणि आता बरोबर किती झाली तुम्ही? इकडे इकडे जास्त झालीत का? इकडे झाली 4 आणि 2 6 आणि इकडे 4च. वरद, तू त्या गटात थांब. हा, बरोबर आहे का नाही? असे तुमचे 5-5चे गट झालेले आहे. आणि आता तुम्हाला मी काय करणार आहे? एक एक चिठ्ठी देणार आहे. काय देणार आहे? चिठ्ठी. ती चिठ्ठी वाचायची आणि ते ठिकाण कुठं आहे ते तुमचं तुम्ही शोधून घ्यायचं आहे. तुमचं तुम्ही काय करायचं आहे? शोधून घ्यायचं आहे. हा, या इकडे बघू. तुम्हाला मी काय करणार आहे आता? चिठ्ठी देणार आहे. काय देणार आहे? चिठ्ठी देणार आहे. आणि ती चिठ्ठी काय करायची? आपापल्या गटात उभा राहा. मिक्स का झाला? चला, तुमच्या तुमच्या गटात द्यायचं आहे. आणि मी काय करणार आहे? तुमची ती चिठ्ठी दिल्यानंतर ती वाचायची आणि काय करायचं आहे? तुमचं ते खजिना शोधायचं आहे तुम्ही. ओके, बघूया. हा, आता माझ्याकडे काही चिठ्ठ्या येतात, त्या चिठ्ठ्या तुम्हाला मी देणार आहे. तुम्ही काय करायचं आहे? तो खजिना शोधायचा आहे. मी ह्या गटाला एक चिठ्ठी देतो आणि ह्या गटाला एक चिठ्ठी देतो. ओके,
सरांची गाडी नेहमी उभा असते ती जागा. आपल्या सरांची गाडी नेहमी उभा असते ती जागा.
तुमचं तुम्ही.
गावी. शाळेच्या मागील खिडकीतील जागा. आपण नेहमी सकाळी जातो ती जागा दगडाखाली. आपण नेहमी सकाळी जातो ती जागा दगडाखाली. किचन शेड समोरील झेंडूच्या फुलाचे झाड. सर, ह्या चिठ्ठ्या गोळा करून आणत्यात. रिकाम्या वर्ग खोलीत धान्याची कोठी इथे आहे खजिना.
पाहू बघू आता काय पाहूया तर खजिना खजिन्यात काय आहे पाहूयात. चला उघडा पाहू खजिना. लय फाड, जास्त फाडू नको. करा.